सल्ला काय देणार त्यांना?
शुभेच्छा. सल्ला काय नाही, माझ्यासारखं सकाळी सहाला उठा, <laughs> लवकर झोपा, रात्रीची जास्त व्हिडिओ पाहू नका आणि आपण एकत्रपणे काम करू.
सल्ला एकटेच देऊ.
ज्या दशकेमध्ये तुम्ही भाषण कराल, मी आज बघा, आम्ही दोघांनी एका कुटुंबाला मदत केली, दोघांनी एका कुटुंबाला मदत केली, केली की नाही केली सकाळी? तर माझं असं म्हणणं आहे, चला आपण हसून खेळून तालुका चालवणारे मंडळी आहोत आणि टीकेचं कुठं बोट ठेवायचं आपलं काही कारण नाही, कारण आपल्याकडे महाराष्ट्र पाहतो. आपण केवळ जुन्नर तालुक्याच्या अस्मितेवर काम करत नाही, तर आपण ही जुन्नर तालुका महाराष्ट्राच्या पटलावर घेऊन जातो. त्यामुळे आपण वादविवादावर जास्त बोलण्यापेक्षा आपण चांगल्या कामावर जास्त बोललं पाहिजे असं माझं मत आहे. जाणार का
पण बेनके साहेब, तुम्ही त्यांना काय सल्ला देणार? त्यांनी तुम्हाला विविध सल्ले दिले.
मी सल्ला तुमच्या सांगण्यावरून देणार नाही. आम्ही जेव्हा एकटीच बसू तेव्हा मी त्यांना एकट्यामध्ये सल्ला देईल आणि त्यांनी जो मला सल्ला दिला आहे त्याचं मी पालन करेल.
एकत्र बरोबर. आता उद्या भेटणार आम्ही दहा वाजता.
मी अजून जोमाने काम करेल आणि व्हिडिओ तयार करू नका, मी व्हिडिओ पाहणार नाही.